माझ्यासोबत इतर काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित करण्यात आलेली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, माननीय मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या पुढाकारानं. काय सांगाल या स्पर्धेबद्दल?
निश्चितच आपल्या परिसरामध्ये विशेष म्हणजे रांजणगाव ग्रामीण आणि कान्हूर मेसाई या सर्व परिसरातील युवकांना एक चांगल्या पद्धतीचं खेळाचं मैदान या ठिकाणी उपलब्ध केलं आणि एक नवीन नवीन खेळाडू आपल्या असेच तालुका, जिल्हा, महाराष्ट्रभर या ठिकाणी आपले खेळाडू नक्कीच या ठिकाणी यशस्वी होतील याची आम्हाला या ठिकाणी खात्री आहे सर्वांना.
खरं तर मानसिंग भैया पाचुंदकर असतील किंवा ज्योती वहिनी पाचुंदकर असतील, हे या खेळाडूंना किंवा कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करत असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वाबाबत आणि त्यांच्या सामाजिक कार्याबाबत एकूण काय सांगाल?
निश्चितच समाजामध्ये शून्यातून विश्वनिर्माणी माणसे हाताच्या बोटाप्रमाणे या ठिकाणी आढळत असतात. त्या ठिकाणी मानसिंग भैया पाचुंदकर पाटील हे खऱ्या अर्थानं शून्यातून विश्वनिर्मिती या ठिकाणी केलेली आहे. तसं पाहिलं तर आपण म्हणतो की जे युवकांची शक्ती आहे ही त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी उभी राहिलेली दिसून येत आहे आणि कष्टाच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या तारावर आणि माणुसकीच्या बळावर या ठिकाणी त्यांनी हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. ही एक त्यांची खासियत आहे आणि त्याच या ठिकाणी गरिबीतून नेतृत्व आल्यामुळे नक्कीच आपल्या भागातील सर्व गरीब मुलांना ते नेहमी आशीर्वाद देत आहे. त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देत आहे. त्यांना काय जेवढी मदत लागेल तेही या ठिकाणी करीत आहे. एक प्रकारे त्यांच्या नेतृत्वामुळे कार्यकर्त्यांमध्ये किंवा खेळाडूंमध्ये आपल्या सर्व तरुण परिसरातील युवकांना एक ऊर्जा प्राप्त झालेली आहे.
खरं तर पुण्यात निवडणुका आहेत आणि ज्योती वहिनी जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, निर्मलाताई पण पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत, महेश बापू फंड सुद्धा उमेदवार आहेत. काय सांगाल या निवडणुकीच्या निमित्तानं कसं वातावरण या गटामध्ये?
निश्चितच युवकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या भागाचे पालकमंत्री आणि आमदार अजितदादा पवार साहेब असल्यामुळे या भागाचा विकास आणि या महाराष्ट्र राज्य विधानसभा अध्यक्ष आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी विकासाचं काम या ठिकाणी होत असल्यामुळे या तरुणांचा, शेतकरी वर्गाचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या विकासाच्या जे ध्येय धोरण आहे, शाहू फुले आंबेडकरचा विचारांचा वारसा आहे, या वारसा पाठीमागे या ठिकाणी सर्व या ठिकाणी तरुण निश्चितपणे सर्व या उमेदवारांच्या पाठीमागे उभे या ठिकाणी राहिलेले आहेत. किंवा या ठिकाणी 100% या ठिकाणी युवकांचं प्रोत्साहन या ठिकाणी वाढत आहे.
निवडणूक अटीतटीची होऊ शकते का, काय वाटतं?
निश्चितच या ठिकाणी निवडणूक जरी अटीतटीची जरी असली दिसत असली तरी या ठिकाणी जनतेचा कौल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी या पक्षाला या ठिकाणी नेहमीच आतापर्यंत राहिलेला आहे. आम्हाला सर्व शेतकरी वर्गांना खात्री आहे की पुन्हा एकदा आदरणीय ज्योती वहिनी असेल, महेशजी फंड असतील आणि निर्मलताई असतील, हे तिन्ही या उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील अशा आम्हाला सर्व युवकांना खात्री आहे.